अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची रणधुमाळी वेग घेताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक बारा काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार मैथिली पाटील यांच्या प्रचार दौऱ्याला जोरदार सुरुवात झाली आहे. सोमवारी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार सुनील देशमुख यांनी स्वतः प्रभागात उतरून पदयात्रा करत मतदारांशी संवाद साधलाय. या पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून विकास, प्रश्न आणि विश्वास यावर भर देण्यात आला आहे.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक बारा हा महत्त्वाचा प्रभाग मानला जात आहे. या प्रभागातून काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार मैथिली पाटील यांनी प्रचाराला वेग दिलाय. सोमवारी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार सुनील देशमुख यांच्या उपस्थितीत भव्य पदयात्रा काढण्यात आली. प्रभागातील विविध भागातून ही पदयात्रा जात असताना नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत करत आपले प्रश्न आणि अपेक्षा मांडल्या. या पदयात्रेदरम्यान स्थानिक समस्या, रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, महिला सुरक्षा आणि मूलभूत सुविधांबाबत चर्चा करण्यात आली. सुनील देशमुख यांनी काँग्रेसच्या विकासात्मक धोरणांवर विश्वास व्यक्त करत जनतेच्या प्रश्नांसाठी कायम रस्त्यावर उतरणारा उमेदवार म्हणजेच मैथिली पाटील असे मत व्यक्त केले. तर उमेदवार मैथिली पाटील यांनी देखील नागरिकांशी थेट संवाद साधत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास व्यक्त केला. या पदयात्रेमुळे काँग्रेसच्या प्रचाराला नवे बळ मिळाले असून प्रभाग क्रमांक बारा मध्ये निवडणुकीचे वातावरण अधिकच तापताना दिसत आहे.
अत्यंत चांगलं वातावरण काँग्रेससाठी आहे आणि काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून या बाबतीत आता आमच्या मनात कोणतीही शंका राहिलेली नाही. जो गोंधळ भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीच्या अनुषंगाने दाखवला आणि शिस्तबद्ध पक्षाचे जे धिंडवडे निघाले, या पद्धतीने तिथच्या नेत्यांनी त्या गोष्टी हँडल केल्या. जे लोक आपला पक्ष व्यवस्थित चालवू शकत नाही ती महानगरपालिका काय व्यवस्थित चाल चालवतील असा लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर काँग्रेसला लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. एक चांगलं एक चांगली प्रशासकीय यंत्रणा आम्ही इथे उभारी करू. जो भ्रष्टाचार मधल्या काळामध्ये प्रशासकांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी केला त्याची पण आम्ही चौकशी करू आणि एक सुशासन, चांगलं प्रशासन सुशासन आम्ही अमरावतीच्या महानगरपालिका सगळीकडे तुम्ही पाहिलं असेल की कारण की जे वातावरण दिसते असं आहे की वातावरण इतकं पॉझिटिव्ह आहे काँग्रेस पक्षासाठी की आम्ही जेव्हा जातो तर लोक ज्या पद्धतीने ज्या लोका पद्धतीने लोक आम्हाला रिस्पॉन्स करतात, प्रतिसाद देतात, त्यावरून आमच्या मनाला हे नक्की आमच्या लक्षात आलेलं आहे की काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून येणार आहे.
दिसत आहे, काय सांगाल? तुम्ही काय सांगाल?
आपला देश जो आहे हा काँग्रेसने घडवलेला आहे, त्याच्यामुळे देशासाठी काँग्रेस निवडून येणं हे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेमध्ये जर काँग्रेस आली तरच आपल्या देशाचं किंवा आपल्या वार्डाचं जे आहे ते पुनर् स्वच्छता याच्याकडे खूप दुर्लक्ष झालेलं आहे. शाळा बंद पडलेल्या आहे महानगरपालिकेच्या, त्या पुन्हा शाळा चालू करता येईल, गरिबांना शिक्षण घेण्यात येईल. त्यामुळे मला असं वाटतं की प्रचंड बहुमताने आमची काँग्रेस निवडून येणार आहे आणि आम्हाला खूप चांगलं वातावरण आहे यावेळेस.
आज आपण प्रभाग क्रमांक बारामधून रॅली काढतो आहे. तुम्ही जल्लोष बघताच आहे. काँग्रेसचा प्रतिसाद अख्ख्या अमरावतीमध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे. आमच्या भागातून काँग्रेस म्हणजे सगळे लोक म्हणतात की चारही उमेदवार तुम्ही शुअर आहे, तरी पण आम्ही खात्री देतो, जरी सांगितलं तरी आम्ही खाली जमिनीवरच आहे. मला असं वाटते काँग्रेसचा महापौर आमचा बसणार आणि आमच्या पासष्ट ते सत्तर सीट इथून निवडून येईल, कारण स्वच्छता हा अनिवार्य घटक आहे. शाळा पण त्या ज्या काही आपल्या महानगरपालिकेमध्ये काही योजना येतात ह्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. काही घटकं असते, काय कसं वृद्धाश्रम झाले, शाळा कॉलेज झाले, अतिशय दुर्लक्षित आहे. म्हणजे पहिले स्वच्छता जे विजन सुनीलदादा देशमुखांचं होतं, जे अमरावती स्वच्छ म्हणजे त्यांच्या नावाने अमरावती ओळखल्या जाते, अजूनही त्यांना युगपुरुष आपण जसं हे नाव पदवी त्यांना मिळाली आहे. त्या म्हणजे आधीचे नेते तुम्ही माहिती आहे आपले कुठले कुठले होऊन गेले, पण या सुनीलदादा देशमुखांनी अमरावती जशी होती स्वच्छता केली, सर्व आमच्या अमरावतीकरांचे जितके काही काँग्रेसचे उमेदवार आहे ते आम्ही त्याचं विजन ते पूर्ण करूया, त्यासाठी तत्पर राहूया. पण सर्वप्रथम मी माझ्या प्रभागाचं बोलते, कुठेच तुम्हाला निवडून आल्यानंतर आमचं पहिलं प्राधान्य असेल की आमचा प्रभाग पहिले सहा महिन्यात कसा स्वच्छ होतो, नाल्या तुडुंब भरलेला आहे, कचरा जिथे तिथे पडलेला आहे, हे सर्व हे आमचं पहिलंच काम आहे.
निवडून आल्यावर काय करणार?
पण पहिले निवडून आल्यानंतर प्रत्येक घरात जसं आता फिरत आहे तसं आम्ही परत जाऊन भेटी देणार आहोत. सगळे लोक आम्ही त्यांना भेटणार आहोत, त्यांच्या समस्या विचारणार आहोत, त्यांच्या समस्या काय त्याचं निराकरण करणार आहे, इतका विश्वास आम्ही काँग्रेस तर्फे.
एकीकडे प्रचाराचा जोर वाढत असताना प्रभाग क्रमांक बारा मध्ये काँग्रेसने ताकद दाखवली आहे. माजी आमदार सुनील देशमुख यांच्या उपस्थितीत झालेल्या या पदयात्रेमुळे मैथिली पाटील यांच्या प्रचाराला नक्कीच बळ मिळाल्याचे चित्र आहे. आता मतदार कोणाच्या पारड्यात कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.